सांगा, तुम्ही पहिल्यांदा आला होता तेव्हा काय अवस्था होती?
मी पहिल्यांदा म्हणजे मी औषधं फार घेतली. मी जी टी व्हीला ॲड येत्या ती पण औषधी घेतली, दोंज्याला पण गेलो तर पण औषधी पेलो, म्हणजे शपथ घेतली देवाची. परत आणि दारू प्यायला चालू झालो, पण त्यांना काय माहिती दारू सुटली नाही. मग आमच्या मुलगीचं लग्न झालं, मुलगीचं लग्न झालं, आमचे जावई काय म्हणले, मामा दारू बंद करा. मग करूया करूया म्हणलं, म्हणजे शिराळा त्यांच्या ओळखीत कोणता डॉक्टर आहे त्याकडे जाऊया. मग चला म्हणलं जाऊया. मी इंजेक्शन घेतले मी.
सांगा, तुम्ही पहिल्यांदा आला होता तेव्हा काय अवस्था होती?
मी पहिल्यांदा म्हणजे मी औषधं फार घेतली. मी जी टी व्हीला ॲड येत्या ती पण औषधी घेतली, दोंज्याला पण गेलो तर पण औषधी पेलो, म्हणजे शपथ घेतली देवाची. परत आणि दारू प्यायला चालू झालो, पण त्यांना काय माहिती दारू सुटली नाही. मग आमच्या मुलगीचं लग्न झालं, मुलगीचं लग्न झालं, आमचे जावई काय म्हणले, मामा दारू बंद करा. मग करूया करूया म्हणलं, म्हणजे शिराळा त्यांच्या ओळखीत कोणता डॉक्टर आहे त्याकडे जाऊया. मग चला म्हणलं जाऊया. मी इंजेक्शन घेतले मी.
कुटुंबात सगळा आनंद होता का?
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता मी पण तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही पण सोडायला लागला, जे आपण आपल्या खुशी करता आपल्या मजा करता आपण सगळ्यांनी दुःख देते, एकाच्या खुशी करता दहा जणांना दुःख देते. मी पस्तीस वर्षाचा दारू पिणारा माणूस, सोनं चांदीवाला, युपी, काठमांडू, नेपाळ, हरियाणा सगळे फिरलेला आहे. पस्तीस वर्ष दुकानदारी केली सोनं चांदीचं. तर त्यात काय माहिती आहे का, मी स्वतः करता जगायला शिकत होतो. स्वतः करता जगू नका, दुसऱ्या करता जगायचं का. जो आनंद दुसऱ्या जगण्यात असते ती आनंद कुठंच मिळणार नाही तुम्हाला. आपल्या स्वतः करता तर कुत्रं पण जगते, त्याला अर्थ नाही. त्याला दुसऱ्या करता जगणारा माणूस असतो ना, त्याला दुनिया तोडत नाही. म्हणताना त्याचा नामोनिशान मिटवून टाका, दारू नको. तीच पैसे आपल्या बायका पोराला करता खर्च करा, कुठे शॉपिंगला घेऊन जा, फिरायला घेऊन जावा, घरात तीच आणून सुख शांतीने खावा. जे आनंद येतो दारू सोडल्यानंतर, ते दारू पेल्यानंतर सगळ्या पाहुण्या पाहिजे रुसवा होत्या, त्या मार्गाला जावाच का. जीवन एक वेळा दिले, अनमोल जीवन आहे, अनमोल जीवन. दुबारा जीवन तर आपलं नाही, या धर्तीवर जन्म नाही.